नमस्कार, मी सरिता कौशिक. झिरो आवरच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे. आजच्या भागात मोदींचा यवतमाळ दौरा आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून सुरू असलेला सावळा गोंधळ, दोन्ही गोष्टी पाहणार आहोत. इतकंच नाही तर पवार कुटुंबात एका पत्रावरून सुरू झालेल्या संघर्षाचीही चर्चा आपण करणार आहोत. मात्र सुरुवात करूयात मोदींच्या ऐतिहासिक दौऱ्यानं. अब की बार चार सौ पार अशी घोषणा देत पंतप्रधान मोदींनी यवतमाळमधील ऐतिहासिक सभेतून लोकसभेच्या प्रचाराचा नारळ फोडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं यवतमाळ हे नातं अनोखं आहे, हेही आपण आजच्या भागात पाहणार आहोत. इतकंच नाही तर मोदींनी यवतमाळच का निवडलं हेही आपण पाहणार आहोत. आधी जरा आजच्या दौऱ्याची वैशिष्ट्य सांगते. केंद्रात आघाडी सरकार होतं तेव्हा महाराष्ट्राचेच एक बडे नेते केंद्रीय कृषी मंत्री होते. तेव्हा इथल्या शेतकऱ्यांना काहीही फायदा झाला नाही असं म्हणत मोदींनी नाव न घेता शरद पवारांवर टीका केली. त्याशिवाय मोदींनी आजच्या दौऱ्यात महाराष्ट्रात जवळपास चार हजार नऊशे कोटींच्या विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण केलं. आता एक सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट, आजच्या सोहळ्यात दोन नेत्यांकडे अवघ्या राज्याचं लक्ष होतं. त्यातले एक आहेत मंत्री संजय राठोड आणि दुसऱ्या खासदार भावना गवळी. ज्या यवतमाळ जिल्ह्यात हा सोहळा पार पडला त्याच जिल्ह्यात राजकीय वर्चस्वातून हे दोन्ही नेते एकाच पक्षात असून एकमेकांसमोर उभे ठाकलेत, नेहमीच ठाकलेले आहेत. दोन्ही नेत्यांमधला राजकीय संघर्ष आजच्या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेतूनही दिसला होता. हेच दोन्ही नेते आजच्या कार्यक्रमात एकत्र दिसले. मात्र मंत्री संजय राठोड पहिल्या रांगेत तर खासदार भावना गवळी मागच्या रांगेत बसल्या होत्या. त्यामुळेही वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्यात, त्याचीही चर्चा करायची आहे. मात्र त्याआधी पाहूयात आजच्या ऐतिहासिक सभेत पंतप्रधान मोदींनी कोणकोणत्या महत्त्वाच्या घोषणा केल्यात.
ये जो इंडी गठबंधन है, इसकी जब केंद्र में सरकार थी तब क्या स्थिति थी? तब तो कृषि मंत्री भी यही ये महाराष्ट्र के थे।
उस समय दिल्ली से विदर्भ के किसानों के नाम पर पैकेज घोषित होता था और उसे बीच में ही लूट लिया जाता था। जब कांग्रेस की सरकार थी तब दिल्ली से एक रुपया निकलता था, पंद्रह पैसा पहुंचता था। अगर कांग्रेस की सरकार होती तो आज जो आपको इक्कीस हजार करोड़ रुपए मिले हैं, उसमें से अठारह हजार करोड़ रुपए बीच में ही लूट लिए जाते।
पंतप्रधान मोदींच्या याच दौऱ्यावर होता आपला आजचा पहिला प्रश्न. तोच पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा पहिला प्रश्न सांगते. पंतप्रधान मोदी यांनी दोन हजार चोवीसच्या प्रचाराचं रणशिंग यवतमाळमधून फुकलंय. विजयी हॅट्रिकसाठी हा दौरा लकी ठरेल का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि यवतमाळचं एक वेगळं कनेक्शन पाहायला मिळतंय. प्रत्येक लोकसभा निवडणुकीपूर्वी नरेंद्र मोदी हे यवतमाळमध्ये सभा घेतातच. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी जेव्हा भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते तेव्हा आर्णी तालुक्यातील दाभडी येथे नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत चाय पे चर्चा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. देशातला हा पहिला चाय पे चर्चा कार्यक्रम होता. त्यानंतर सोळा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्येही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यवतमाळ दौरा केला. या दौऱ्यात पांढरकवडा येथे त्यांनी महिला मेळाव्याला हजेरी लावली होती. त्यामुळे दोन हजार चौदा पासून लोकसभा निवडणुकीपूर्वी यवतमाळमध्ये सभा घेण्याचा पायंडा पंतप्रधान मोदींनी यंदाही कायम ठेवला. स्वतः पंतप्रधान मोदींनी सुद्धा आजच्या भाषणात यवतमाळचा उल्लेख करताना अब की बार चार सौ पारचा नारा दिला. पाहुयात.
मैं दस साल पहले जब चाय पर चर्चा करने यवतमाल आया था तो आपने बहुत आशीर्वाद दिया और देश की जनता ने एनडीए को तीन सौ पार पहुंचा दिया।
फिर मैं दो हज़ार उन्नीस में फरवरी के महीने में ही यवतमाल आया था, तब भी आपने हम पर खूब प्रेम बरसाया। देश ने भी तब एनडीए को तीन सौ पचास पार करा दिया। और आज जब दो हज़ार चौबीस के चुनाव से पहले मैं विकास के उत्सव में शामिल होने आया हूं, तब पूरे देश में एक ही आवाज गूंज रही है, अब की बार, अब की बार, अब की बार।
शेतकरी, महिलांसह अनेक वर्गांसाठी मोदींनी महत्वाच्या घोषणा केल्या. मोदींची गॅरंटी म्हणत मोदींनी कोट्यावधींच्या घोषणा आज केल्यात. आपल्या दोन्ही टर्म मधल्या कामांचा पाढाच वाचून दाखवला. त्यांच्या आधी राज्यातल्या तीन प्रमुख नेत्यांची भाषणं झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काय काय वक्तव्य केली आहेत ती पाहुयात.
दो हज़ार दो हज़ार चौदह में मोदी जी देश के प्रधानमंत्री बनने के बाद उन्होंने देश के उत्थान के लिए जो महत्वपूर्ण काम किए, उसमें सबसे महत्वपूर्ण काम था महिला सशक्तिकरण. इसके तहत उन्होंने उज्ज्वला योजना से लेकर बेटी बचाओ बेटी पढ़ाओ जैसे उपक्रम शुरू किए. प्रधानमंत्री मोदी जी का लक्ष्य देश की अर्थव्यवस्था को पांच ट्रिलियन तक लेके जाना, पांच ट्रिलियन डॉलर तक लेके जाना है. हमारे राज्य की अर्थव्यवस्था भी एक ट्रिलियन डॉलर तक लेके जाने का हमारा लक्ष्य है.
यवतमाळमध्ये पूर्ण महाराष्ट्रातलं एकमेव सीता मातेचं मंदिर आहे, त्याच यवतमाळमध्ये नारी शक्ती वंदनेचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. शेतकरी सन्मान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजना या दोन्ही योजनांचे मिळून चार हजार सातशे कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललेले आहेत.
नमो महिला सक्षमीकरण अभियान से पचपन लाख महिलाओं को सरकारी योजनाओं का लाभ मिलेगा. दो करोड़ महिलाएं स्वयं सहायता समूह से जुड़ेगी. सब लोग कहते हैं अब घर घर मोदी नहीं तो मन मन मोदी है, ये भी मैं यहां पर कहूंगा. मोदी जी की गारंटी पर जनता का विश्वास है और मोदी जी फिर से एक बार प्रधानमंत्री बनकर हैट्रिक करेंगे, ऐसे जनता ने तय कर लिया है.
आता बातमी यवतमाळच्या राजकीय संघर्षाची. भावना गवळी सलग पंचवीस वर्षांपासून खासदार, तर संजय राठोड वीस वर्षांपासून आमदार. दोघांचा राजकीय पक्ष शिवसेनाच, दोघांचं राजकीय कार्यक्षेत्रही एकच, यवतमाळ वाशिम. भावना गवळी आणि संजय राठोड यांचा प्रदीर्घ अनुभव पाहता एकाच राजकीय क्षेत्रात असताना दोघे एकमेकांशी पूरक राजकारण करतच इथवर पोहोचले असावे असा अंदाज कुणीही बांधेल, पण प्रत्यक्षात राजकीय वस्तुस्थिती तशी नाही. यवतमाळ वाशिम मधील या दोन दिग्गजांमधले राजकीय समीकरण नेमकं कसं आहे त्यावर प्रकाश झोत टाकणारा हा विशेष रिपोर्ट पाहूया.
यवतमाळ पश्चिम विदर्भातला महत्वाचा जिल्हा. इथल्या खासदार भावना गवळी तर पालकमंत्री संजय राठोड. एक दोन दशकांपासून केंद्रात तर एक दोन दशकांपासून राज्यात नेते दोन, जिल्हा एक आणि पक्ष एक, आणि संघर्षाची कारणं अनेक. दोन नेत्यांनी विदर्भात शिवसेना मोठी केली, कार्यकर्त्यांमध्ये संपर्क वाढवला, पक्ष जनमानसांमध्ये रुजवला. पण जेव्हा पक्षातील वर्चस्वाची लढाई सुरू झाली तेव्हा मात्र संघर्षाला सुरुवात झाली. ती आजही सुरूच आहे. उदाहरणार्थ पंतप्रधान मोदींच्या यवतमाळ दौऱ्यासाठीची सरकारी जाहिरात. यामध्ये मोदींचा फोटो, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि दोन मोठे फोटो आहेत. पहिला संजय राठोड आणि दुसरा मदन येरावार यांचा, आणि शेवटच्या रांगेत सहा आमदारांचे फोटो. मात्र इथून पाच टर्म खासदार असलेल्या पंतप्रधान मोदींना भाऊ मानणाऱ्या भावना गवळी मात्र मिसिंग होत्या. दुसरीकडे खासदार भावना गवळींनी मोदींच्या स्वागतासाठी लावलेले बॅनर्स पहा, त्यावर आहेत फक्त भावना गवळीच. खरं तर वाद सुरू झाला नव्वदच्या दशकात, तो कसा तेही पाहूया. भावना गवळी एकोणीसशे नव्याण्णव पासून खासदार आहेत, तर संजय राठोड दोन हजार चार पासून आमदार. विदर्भातील यवतमाळ वाशिम जिल्ह्यात दोन्ही नेत्यांचा मोठा राजकीय अनुभव आहे. भावना गवळी पाच टर्म खासदार आहेत, पण एकदाही केंद्रात त्यांना मंत्रीपद मिळालं नाही. संजय राठोड तिसऱ्यांदा आमदार होताच फडणवीस सरकारमध्ये मंत्री बनले. पुढे संजय राठोडांना मंत्रीपदासह यवतमाळचं पालकमंत्रीपदही मिळालं. मंत्रीपद पालकमंत्रीपद दोन्ही मिळाल्यानं राठोडांचं पक्षातलं स्थान मोठं झालं. पक्षातील वाढत्या राजकीय वर्चस्वामुळेच राठोड गवळींमध्ये संघर्षाची सुरुवात झाली.
जेव्हा संजय राठोड यांचं नाव एका तरुणीच्या आत्महत्येच्या प्रकरणाशी जोडलं गेलं, त्याच काळात भावना गवळी यांनी पक्षात त्यांचा वर्चस्व वाढवण्यासाठी हालचाली सुरू केल्या. मात्र त्याच काळामध्ये भावना गवळी यांच्या विरोधात शंभर कोटी रुपये भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि त्या प्रकरणामध्ये त्यांचा एक सहकारी तुरुंगातही गेला. त्यानंतर शिवसेनेमध्ये खिंडार पडली तेव्हा वाटलं होतं की दोघेही शिवसेनेच्या वेगवेगळ्या गटांमध्ये जातील, मात्र तसं काहीही झालं नाही आणि दोघांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. मात्र तरीही दोघांमधला संघर्ष कायम राहिला.
आता लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर आहेत, त्यामुळे लोकसभेसाठी इतर कोणाचंही नाव पुढे येण्याआधीच भावना गवळींनी दावेदारी स्पष्ट केली.
यवतमाळ वाशिम हा मतदारसंघ पुन्हा एकदा शिवसेनेकडेच राहील.
ब- बरोबर आहे, अ- अर्थातच, कारण मी पाच वेळा निवडून येते आहे, एक महिला म्हणून निवडून येते आहे, मग अ- अडचण कुठे आहे?
पण या मतदारसंघामध्ये एक बा-, बाजू राजकीय बाजू अशी आहे की भाजप हा मतदारसंघ मागत आहे, दुसरी एक बाजू आहे तुम्हाला पक्षांतर्गतही थोडीशी एक स्पर्धा नेहमी अनेक वर्षांपासून आम्ही पाहतो.
काय काय मी त्या स्पर्धेला काही महत्त्व देत नाही आणि शिवसेना भाजप हा एका नाण्याच्या दोन बाजू आहे, त्याच्यामुळे आम्ही पंचवीस वर्षापासून सेना भाजप याच्या व्यतिरिक्त काही बघितलंच नाही.
असं असलं तरी संजय राठोड यांचं वाढतं वर्चस्व आणि मोदींच्या यवतमाळ दौऱ्याच्या नियोजनाची मिळालेली जबाबदारी हे सगळं पाहता लोकसभेसाठी संजय राठोडांच्या नावाचीही चर्चा सुरू झाली आहे. तर दुसरीकडे भाजपनं देखील याच मतदारसंघावर दावा केलाय.
थोड्याच दिवसात लोकसभेच्या निवडणूक आहे, परंतु आज जर चित्र पाहिलं तर जवळपास चारशेपेक्षा जास्त जागा ह्या नरेंद्रभाई मोदी यांना प्रधानमंत्री बनवण्याच्या दृष्टीनं पूर्ण देशभरात वातावरण आहे.
खरं म्हणजे दोन हजार नऊच्या आधी हा भाजपकडे मतदारसंघ होता, परंतु त्यावेळेसच्या खासदार त्या डिलिमिटेशननंतर आमचे जे खासदार होते ते पक्ष सोडून गेले आणि वाशिमच्या ज्या खासदार होत्या त्या युतीमध्ये मग त्यांना जागा देण्यात आली. त्याच्यामुळे वाटणं स्वाभाविक आहे, परंतु तो नेतृत्वाला निर्णय घ्यायचा आहे, ते जे घेतील तो आमच्यासाठी सदैव शीर्ष आहे.
बरं, हा फक्त दोन नेत्यांपुरताच संघर्ष नाहीये, तर यवतमाळ मतदारसंघाचं केंद्राशी विशेष कनेक्शन आहे. गेल्या तीन दशकांचा विचार केला तर दोन हजार आठ साली RAHUL गांधींनी यवतमाळच्याच आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या घरी भेट दिली होती. त्यानंतर आर्थिक मदतीचीही घोषणा केली, तीच मदत पूर्णही केली. त्याच दौऱ्याचा काँग्रेसला चांगलाच राजकीय फायदाही झाला. इतकंच नाही तर दोन हजार चौदा साली पंतप्रधान मोदींचं सर्वात यशस्वी कॅम्पेन ठरलेली चाय पे चर्चा याचीही सुरुवात यवतमाळमधूनच झाली होती. आणि त्याच यवतमाळमध्ये मात्र शिवसेनेच्या दोन खंद्या नेत्यांमध्ये मोठा राजकीय संघर्ष आहे आणि तोच संघर्ष महायुतीची डोकेदुखी ठरणार की मोदींच्या दौऱ्यानं संघर्षाचा शेवट होणार हे लवकरच कळेल. Rajat Vashisht, zero hour, A B P Majha.
हेच पॉवरफुल नेते आजच्या कार्यक्रमात मंचावर दिसलेत. जागा मात्र जरा बदललेली होती. असो, मोदींच्या आजच्या यवतमाळ दौऱ्यावरून विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. या सभेसाठी वारे माप खर्च केल्याचा आरोप नाना पटोलेंनी केलाय. पाहुयात.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची सभा होते आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या पक्षाच्या पातळीवर तो खर्च व्हायला पाहिजे, पण आज आपण पाहतोय की तो खर्च सगळा शासकीय तिजोरीतून खर्च केला जातो आहे. याच्यासाठी मराठवाडा, विदर्भ आणि या सगळ्या भागातून मदतनीस, आशा वर्कर, बचत गट या सगळ्यांना शासकीय व्यवस्थेच्या माध्यमातून एकत्रित करून आमची लोकप्रियता सरकारच्या कामाची किती मोठी आहे दाखवण्याचा एक असफल प्रयत्न भाजप महाराष्ट्रामध्ये करते आहे.
यवतमाळमध्ये सभा पंतप्रधान नरेंद्र मोदींची होती, तरी या सभेत चर्चा राहिली ती काँग्रेसची. मोदींच्या आजच्या सभेसाठी मंडपात ज्या खुर्च्या लावण्यात आल्या होत्या त्यातील काही खुर्च्यांवर राहुल गांधींच्या फोटोसह काँग्रेस पक्षाला दान करण्यासाठी असलेले स्कॅनर स्टिकर्स पाहायला मिळाले. हेच आरोप प्रत्यारोप पुढचे तीन महिने सुरूच राहणार आहेत. मात्र तुर्तास वेळ झाली आहे आजच्या भागात आम्ही विचारलेल्या पहिल्या प्रश्नावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्याची, आणि त्यासाठी जाऊया आपल्या मीडिया सेंटरला. आपला पहिला प्रश्न परत एकदा सांगते. पंतप्रधान मोदी दोन हजार चोवीसच्या प्रचाराचं रणशिंग यवतमाळमधून फुंकतात आहेत. विजयी हॅट्रिकसाठी दौरा लकी ठरेल का? सोशल मीडियावर आलेल्या प्रतिक्रिया बघूयात. एक्स वरून गोपाळ दंडगव्हाळे, दहा वर्षांच्या कार्यकाळातले मोदींचे विकास कामच मोदी सरकारला दोन हजार चोवीसला विजयाची हॅट्रिक मिळवून देणार, बाकी फक्त औपचारिकता. एक्स वरून चंद्रकांत पाटील, विजयाची हॅट्रिक कोणीही आणि कोणताही पक्ष रोखू शकत नाही, विरोधकांनी दोन हजार एकोणतीस साठी तयारी करावी. फेसबुकवरून सचिन भगत, मशीन घोटाळा करून कोण पण निवडून येईल. फेसबुकवरून संजय मोरे, विरोधातील आंदोलन चिरडणे, ईडी सीबीआय यांचा वापर हा सुद्धा प्रचाराचाच भाग आहे. युट्यूबवरून ऐश्वर्या पवार, कितीही मोदींना विरोध करा, येणार तर मोदी सरकार. युट्यूबवरून पुरुषोत्तम भरमडे, मुळीच नाही, त्यांचं सर्वात मोठं कारण महागाई, बेरोजगारी आहे. फेसबुकवरून दिनेश काळे, मोदीजींच्या नेतृत्वात भाजप बहुमतानं साडेचारशे प्लस जिंकणार, आम्ही हिंदू स्वाभिमानी हिंदुत्वाशी एकनिष्ठ आहोत.
यवतमाळमधील राजकारण, मोदींची सभा, लोकसभा निवडणुकीची तयारी या आणि अशा विविध मुद्द्यांवर चर्चेसाठी झिरो आवर मध्ये उपस्थित आहेत यवतमाळच्या विद्यमान खासदार भावना गवळी, ज्या स्वतः आजच्या कार्यक्रमात मोदींसोबत मंचावर उपस्थित होत्या. त्यांच्या सोबत चर्चा करण्यासाठी जाऊयात आपल्या गेस्ट सेंटरला. भावनाताई, एबीपी माझाच्या झिरो आवर मध्ये आपण पहिल्यांदा येत आहात, आपलं स्वागत आहे. आज आत्ताच नुकताच कार्यक्रम पार पडला पंतप्रधानांचा, मात्र त्या कार्यक्रमानंतर तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला हुश्य वाटतंय की तुम्हाला टेन्शन वाढलंय? कारण कुठल्याही पद्धतीनं त्यांनी पुढचा खासदारकीचा उमेदवार कोण याचं सुतोवाच केलेलं नाहीये.
मला असं वाटतं की ते आलेत आणि आम्हाला आनंद झाला आहे. खऱ्या अर्थाने मी तर असं म्हणेन की ते आलेत आणि आम्हाला आनंद झाला आहे, कारण लाखोच्या संख्येने या ठिकाणी महिला उपस्थित होत्या आणि महिलांसाठी ज्या पद्धतीने केंद्र सरकारने सुद्धा भूमिका घेतलेली आहे ती भूमिका सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य महिलांना आवडलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा आनंदाचा आजचा आमचा क्षण होता. त्याच्यामुळे विरोधकांचा आम्हाला भ्यायचं काही कारण नाही आहे, कारण राज्य सरकार असू देत, केंद्र सरकार असू देत, आम्ही अत्यंत या ठिकाणी उत्कृष्ट कार्य करत आहोत. आणि माझा मतदारसंघाचं बोलायचं झालं तर मी असं म्हणेल की माझी जी रेल्वे आहे वर्धा वर्धा
भावनाताई, आजच्या एकंदरीत जी सभा होती त्याची जी जाहिरात होती त्यावर कुठेही आपला आज फोटो नव्हता शासकीय जाहिरातीत. काय राजकारण आहे हे? आपण तिथल्याच खासदार आहात आणि तुमच्याच पक्षानं घेतलेली ही सभा होती.
सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी मी पहिले सांगू इच्छिते की ज्या वेळेला चौदाला आदरणीय मोदी साहेब हे यवतमाळमध्ये दाभडीला आले, त्याच्यानंतर एकोस एकोणीसला परत यवतमाळमध्ये आदरणीय मोदी साहेब आले आणि आता चोवीसला आदरणीय मोदी साहेब येत आहेत. तर मी असं समजते की आमच्या सर्वांसाठी शुभ संकेत आहेत. त्याच्यामुळे एवढ्या मोठा जनसमुदाय, एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या महिला, हा जो आनंद आहे आणि महिलांसाठी जे भरीव कार्य केंद्र आणि राज्य सरकार करते आहे, त्यामुळे मला असं वाटतं की ही हा आनंदाचा क्षण आमच्यासाठी होता. त्याच्यामुळे असं काही टेन्शन वगैरे यायचं कारण नाही. मी पाच पाच निवडणुका लढलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी टेन्शन कधीच घेत नाही. मी लढाई लढाईसारखी लढते.
भावनाताई, अजूनही म्हणजेच तुमचे दुश्मन जे आहेत ते एवढ्यांदा आपण इतक्या टर्म्स जिंकल्यात, मात्र तिथला लढा मात्र हा तुमचा पक्षांतर्गतच सुरू होता. आजही तुमचे दुश्मन तिथे कायम आहेत.
नाही, मला असं वाटतं की दुश्मन तर हे राजकारणामध्ये असतातच, त्यामध्ये काही दुमत नाही आहे. कोण आहे काय आहे याच्यावर ते फार बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की मी जे काम करते आहे सामान्य लोकांसाठी असू द्या. आज मला या गोष्टीचा पण आनंद आहे की आदरणीय मोदी साहेबांनी माझ्या जी काही रेल्वे होती त्या रेल्वेचं सुद्धा उद्घाटन केलेलं आहे, अनेक प्रकल्पाचं त्यांनी उद्घाटन केलं अर्थात. आणि मला असं वाटतं की विरोध हा होतच असतो, पण त्याच्यातून मार्ग आपण कसा काढतो याला महत्त्व असतं.
भावनाताई, इतकी वर्ष आपण राजकारण पाहिलं तर महाराष्ट्राचं, स्वतः त्यात एवढे सक्रिय आहात, एकंदरीत आता मात्र चित्र खूप बदललेलं आहे, इतकी पक्ष झाली आहेत अचानक आणि भाजपानं किंवा पंतप्रधानांनी स्वतःसाठी महाराष्ट्रात फॉर्टी फाईव्ह प्लसचं टार्गेट ठेवलेलं आहे. कसं बघता तुम्ही या सगळीकडे?
शंभर टक्के चारसो पार जर मोदी साहेब म्हणतात तर फोर्टी फोर फोर्टी फाईव्ह पार हे महाराष्ट्रामधलं आम्ही लोक सगळे म्हणणारच आहोत, कारण त्या पद्धतीने त्या अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी काही तयारी आहे आणि सरकारने केलेले जे भरीव कामं आहेत केंद्र आणि राज्याने, त्याच्यामुळे आम्हाला कुठलीही शंका नाही आणि फोर्टी फाईव्ह प्लसच आम्ही या ठिकाणी असणार. हा आकडा जो आहे तो आमच्यासाठी निश्चितच आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही भिण्याचं कारण.
आजच तुमचे जुने सहकारी संजय राऊत यांनी मात्र पोहरादेवी पंतप्रधानांवर खुश होणार नाही असं भाकीत केलंय.
बघा, आता त्यांच्याबद्दल काय बोलायचं, ते आता रोजच सकाळी संध्याकाळी आजकाल बोलणं सुरू केलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे त्यांच्या स्टेटमेंटला आम्ही काही महत्त्व देत नाही. इकडे आम्ही सगळेजण एकत्रित आहोत, घट्ट आहोत आणि ही महायुती आमची घट्ट आहे, त्याच्यामुळे विरोधकांनी हे बोलायचंच असतं, त्यांच्या बोलण्याला काही महत्त्व या ठिकाणी कोणीही महाराष्ट्रात सुद्धा देत नाही. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी यवतमाळकरांनी किंवा पोहरादेवीचे आमचे जे काही महंत संत असतील त्यांनी किंवा बाकीच्या समाज बांधवांनी त्याला महत्त्व देण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटतं.
भावनाताई, तुम्ही असाल असाल किंवा इतर जी मंडळी आहेत ज्यांनी उद्धव ठाकरेंचा साथ सोडला त्या लोकांवर खास त्यांचा रोष आहे, राग आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते खास टार्गेट तुम्हाला बनवणार आहेत. प्रचार हा जास्त तीव्रतेनं ते तुमच्या मतदारसंघांमध्ये करणार आहेत, त्यामुळे याकडे तुम्ही कसं बघता?
मला असं वाटतं की कोण किती सक्रिय असू द्या, बाजी तर आम्हीच मारणार. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या ज्या काही चर्चा अफवा आहेत त्या फक्त चर्चाच राहणार आहेत आणि निवडणूक मात्र आम्हीच महायुतीचेच आम्हीच जिंकणार आहोत. त्याच्यामुळे ते कितीही त्यांनी मोर्चे बांधणी केली तरी ती मोर्चे बांधणी कुठेही सक्सेस राहणारच नाही, हा विश्वास मी आपल्यालाही देते आणि जनतेला पण देते. त्याच्यामुळे आम्हाला, मी जसं सांगितलं पूर्वेस, आम्हाला कसली काही भीती नाही आहे. आमच्या पाठीशी संपूर्ण हे सरकार आहे, या ठिकाणचे आमचे सगळे नेते आहेत, मी जसं सांगितलं, शिंदे साहेब आहेत, आदरणीय फडणवीस साहेब आहेत आणि मोदी साहेबांनी ज्या पद्धतीने या दहा वर्षामध्ये काम केलं आहे ते प्रचंड मोठं काम आमच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे आम्हाला कोणाला भिण्याची आवश्यकता नाही. जेव्हा आम्ही या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये गेलो आणि आम्ही काम करतोय तेव्हा शिंदे साहेबांकडनं ज्या पद्धतीने आमच्या कामाबद्दलची विचारपूस होते, ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला निधी दिला आहे, ज्या पद्धतीने शिंदे साहेब आमचा फोन उचलून त्या ठिकाणी आम्हाला आमचं समाधान करतात, बोलतात आणि अनेक प्रश प्रश्न किंवा समस्या आमच्या सोडवतात, ते आमच्यासाठी फार मोठं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये निश्चित हा गड आम्ही फत
नक्कीच आपण इतकी वर्ष जिंकले आहात, मात्र अँटी इन्कम्बन्सी एक भाग असतो, दुसरीकडे आपल्यावर असणारे आरोप आहेत, चौकशा आहेत आणि त्या सगळ्याच्या बाजूला आपल्याच पक्षातून संजय राठोड यांचा विरोध आहे. गेल्या खेपेला या विरोधाचा फटका बसू नये यासाठी म्हणून उद्धव ठाकरेंना खास आपल्या दोघांना बोलावून घेतलं होतं, एकत्र बसवलं होतं, आपली बैठक घडवली होती. मात्र आजच्या जाहिरातीनंतर मतभेद कायम आहेत असं दिसतंय, त्याचा फटका बसणार नाही का?
नाही, मला असं वाटतं की काही आमचे मतभेद नाही आहेत, ते त्यांचं काम करतायत, मी पण मतदारसंघामध्ये काम करते आणि हा इश्यू काही फार मोठा इश्यू होणार नाही आहे नाही. तो विषय इश्यू केव्हा कदाचित काही लोकांनी मोठा केला असेल, परंतु या ठिकाणी निश्चित त्याही विधानसभेमध्ये मागच्या वेळेला पण मला लीड होता आणि या वेळेला पण लीड राहील. त्याच्यामुळे तो काही बेबनाव किंवा त्या पद्धतीचा काही विषय आहे असा काही मला असं वाटत नाही. त्या गोष्टी ज्या आहेत त्या चर्चामधल्या गोष्टी आहेत. जेव्हा आपण मतदानाची पेटी बघाल त्यावेळेला आपलं सगळं चित्र क्लिअर होऊन जाईल. त्याच्यामुळे काही असा विषय नाही.
भावनाताई, आपले खूप खूप धन्यवाद, आपण झिरो our मध्ये आलात आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत. आता आम्ही तुम्हाला विचारलेल्या प्रश्नावर तुम्ही काय कौल दिला आहे तो कौल पाहण्यासाठी आपण जाऊया आपल्या पोल सेंटरला. आणि पहिला प्रश्न सांगते, पंतप्रधान मोदी दोन हजार चोवीसच्या प्रचाराचं रणशिंग यवतमाळमधून फुंकणार, विजयी हॅट्रिकसाठी दौरा लकी ठरेल का? एकूण चाळीस हजार मतं युट्यूबवर. तेहतीस टक्के लोकांनी होय म्हटलंय, सदुसष्ट टक्के लोकांनी नाही. इंस्टाग्रामवर एकूण तीन हजार मतं. त्रेसष्ट टक्के लोकांनी होय म्हटलंय, सदोतीस टक्क्यांनी नाही. फेसबुकवर एकूण हजार मतं. पस्तीस टक्के लोकांनी होय म्हटलंय, पासष्ट टक्क्यांनी नाही. एक्सवर बघूया, एकोणपन्नास टक्के लोकांनी होय म्हटलंय, एकावन्न टक्क्यांनी नाही. भावना गवळी आणि आमदार संजय राठोड यांचा पक्ष एक असला तरी दोघांचं नातं कायम विळा भोपळ्याचं राहिलं आहे. भावना गवळींच्या विजयात बंजारा समाजाची मतं म्हणजेच संजय राठोड यांची भूमिका नेहमीच निर्णायक ठरत आली आहे. हळूहळू दोघांमधील अंतर्गत वाद विकोपाला गेले, नंतर ते चव्हाट्यावर आले. त्यामुळे शिवसेनेत फूट पडली नसती तरी यावेळी भावना गवळींना उमेदवारी मिळणं कठीण असल्याची चर्चा होती. त्यातच त्यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप आणि ईडी चौकशीही झाली. त्या प्रकरणात त्यांच्या सहकार्याला अटकही झाली होती. तर संजय राठोड यांच्यावर सुद्धा एका तरुणीच्या मृत्यू प्रकरणात आरोप झाले आहेत. मात्र यांना सोबत घेण्याशिवाय दुसरा पर्याय शिंदे आणि भाजप समोर नव्हता. आत्ताच्या घडीला जिंकून येण्याची क्षमता हा भाजपासाठी आणि महायुतीसाठी सर्वात मोठा निकष झालेला आहे. त्यामुळे आपदधर्म म्हणून भावना गवळींनाच उमेदवारी मिळणार की त्यांना पर्याय शोधण्यात महायुतीला यश येणार हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. Zero Hour मध्ये एक छोटा ब्रेक घेऊयात. ब्रेक नंतर पाहणार आहोत बारामतीतील व्हायरल पत्रावरून राजेंद्र पवारांचा अजितदादांवर निशाणा.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.